लहानपणापासून आपल्याला आई वडील एकच गोष्ट शिकवत आलेले आहेत आणि ते म्हणजे आपल्या हातून जर एखाद्याचं चांगलं होत असेल तर नक्की करायचं, परंतु जर आपल्याला चांगलं एखाद्याचं करता आलं नाही तर चांगलंही करायचं नाही आणि वाईटही करायचं नाही. मित्रांनो, आई वडील एकच गोष्ट सांगत होते की जेव्हा आपण दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवतो तर भगवंत आपल्या चेहऱ्यावर नक्कीच एक दिवस हास्य फुलवतो आणि तोच वारसा घेऊन मित्रांनो या ठिकाणी आपल्या पाठीमागे एवढे कामं असून सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय.
मित्रांनो.
आनंद हा कुठेही पैसा देऊन भेटत नसतो, तर तो आनंद भेटतो मला तुमच्यासारख्या प्रेमळ शेतकऱ्यांकडून. तुमची एक लाईक आणि एक कमेंट्स मला या ठिकाणी घेऊन येते, कारण संध्याकाळी नऊच्या नंतर यायचं, त्याच्यानंतर आपलं काउंटर आहे, त्याचबरोबर आपण या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी दिवसभर फील्ड व्हिजिट सुद्धा करतो. त्याच्यानंतर घरची शेती सांभाळून आपण या ठिकाणी संध्याकाळी नऊ दहा वाजता तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्या व्हिडिओचा जर थोड्या जरी शेतकऱ्यांना फायदा झाला तर मित्रांनो या ठिकाणी मला आनंदच होईल आणि तुमची एक लाईक आणि एक कमेंटच या ठिकाणी उत्साह देते आणि त्याबद्दल मी तुम्हा सर्व शेतकऱ्यांच्या मनापासून आभार मानतो. मित्रांनो, चला वळूया आजच्या विषयाकडे. आजचा विषय आहे मित्रांनो, मोसंबी संत्रा बागेमध्ये तण ठेवल्यानं गळ कमी होईल का, हा आजचा आपला विषय. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, आपण या ठिकाणी काही मुद्दे घेतलेले आहेत आणि ते असे आहेत की तण किती मोठे असावे, तण असावे की नाही, ब्रश कटरचा वापर केल्यानंतर काय आणि तण नसेल तर काय परिणाम होतात, या चार मुद्द्यावरती आपण बोलणार आहेत आणि याच्यामध्ये आपण जास्त वेळ न लावता झटपट ही माहिती आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, या ठिकाणी तण किती मोठे असावे. आता बागेमध्ये ज्यावेळेस तण असतं तर काहींच्या गुडघ्याच्या हाईटचं असतं, काहीच्या बागेमध्ये कमरा एवढं सुद्धा या ठिकाणी गवत आहे. परंतु गवत आपण जसं पाठीमागं सांगितलं होतं की जून महिन्यामध्ये आपण पूर्णतः तणनाशक मारू शकतो. जून महिन्यामध्ये तणनाशक का मारायचं म्हटलं होतं मी, कारण त्याचा ज्या तणनाशक असतं, ग्लायशल असतं किंवा ग्लायफोसेट असतं, तर ते ज्यावेळेस आपण मारत असतो तर ते जमिनीमधलं पूर्ण तण हे वाळून टाकत असतं. आता हे तण वाळल्याच्या नंतर याचा परिणाम काय होतात की मुळापर्यंत यांचं कार्य असतं आणि त्याच्यानंतर हे गवत ज्यावेळेस जळतं तर त्याची जी उष्णता असते किंवा त्याची जी भाप असते निघणारी तर ती पूर्ण जमिनीमध्ये साठलेली असते. आणि याच्यानंतर ज्या वेळेला पाऊस पडतो आणि आता आपण काय केलेलं आहे की जून महिन्यामध्ये मारलेले म्हणजे जुलैच्या पंधरा तारखेपर्यंत, म्हणजे जोपर्यंत जमिनीवरती पुन्हा एकदा बारीक बारीक छोटं गवत उगत नाही तोपर्यंत या ठिकाणी जमिनीमध्ये ग्लायशलची शक्यता असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस आपण तणनाशक मारलं त्याच्यानंतर हे गवत पूर्णतः जळालेलं आहे आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस छोटं गवत उगतं त्याच्यानंतर आपल्या मोसंबी बागेला अथवा संत्रा बागेला कुठल्याही प्रकारचा धोका हा भाप लागण्याचा राहत नाही. आता हा मुद्दा क्लिअर झाला. परंतु दुसरा मुद्दा असा येतो की या ठिकाणी ज्या वेळेला आपण जून जुलैमध्ये आपली जी फळांची साईज असते जुलै महिन्यामध्ये तर ती चांगल्यापैकी रस उतरण्याच्या अवस्थेमध्ये असते आणि त्याच्यानंतर जर आपण वापर करत असलो तर त्याची भाप आपल्याला जुलैच्या शेवट किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला सुद्धा या ठिकाणी लागू शकते. त्याच्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये तणनाशकाचा वापर अजिबातही करायचा नाही. मित्रांनो, हा झाला पहिला मुद्दा. परंतु दुसरा मुद्दा घेऊ आपण. मग मित्रांनो, तण असावे की नाही हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. आता तण मग बागेमध्ये जर आपण ग्लायसेल मारलेले, परत पुन्हा आपलं एकदा गवत या ठिकाणी या हाईटचं झालेलं आहे, तर मग आता शेतकऱ्यां काही शेतकरी म्हणतात की आपल्याला मग बागेमध्ये तर तण लागतंय आणि तण केवढं असावं, कारण या ठिकाणी तण असावे की नाही हा मुद्दा आपण घेतलेला आहे. तर तण असावे की नाही, तर तण जरी ठेवलं आपण या ठिकाणी आपल्याला तर कुठल्याही प्रकारचा आता तणनाशक मारायचं नाही. मग ह्या गवतावरती पर्याय काय, कारण हे गवत आता इथून पुढं झटपट वाढत वाढत जाणार आहे आणि त्याची हाईट सुद्धा भरपूर होणार आहे. मग आपल्याला काय करायचं तर ब्रश कटरचा वापर करायचा आहे. मग आता तिसरा प्रश्न निर्माण होतो की जर मोठाल्या हाईटचं जर गवत राहिल्याने काय फरक पडणार आहे, तर मोठाल्या हाईटचं जे गवत असतं तर त्याचा परिणाम आपल्या बागेवरती काय होऊ शकतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, जसं की आपली ही दोन जर झाडं असेल, या ठिकाणी दोन साईडचे दोन झाडं धरूयात आपण या ठिकाणी, आणि ह्या दोन झाडामध्ये आपलं जर तण उगालं तर साहजिकच आहे की तण जे उगणार आहे तर या ठिकाणी या हाईटचं तण होणार आहे. आता या हाईटचं तण ज्या वेळेला होईल आणि आपल्या बागेमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं ब्रश कटर नाही मारलं किंवा कुठलंही तण कमी नाही केलं तर याचे विपरीत परिणाम आपल्याला काय होणार, कारण या ठिकाणी रोग किडीचा ज्यावेळेस अटॅक होईल तर त्यावेळेस डायरेक्ट डायरेक्ट किडी आपल्या झाडावरती सुद्धा तणाच्या साहाय्याने जाऊ शकतात. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की ज्या वेळेला ही हवा जी येत असते बागेमध्ये तर ती हवा सरळ सरळ पास होऊन आपल्या बागेतून बाहेर गेली पाहिजे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं गरमट आपल्या बागेमध्ये साठून नाही राहिलं पाहिजे. म्हणजे आपल्या ज्यावेळेस आपण म्हणतो हत्तीचं तपन किंवा त्याचबरोबर जी उष्णता असते तर ती जुलै ऑगस्टमध्ये खूप असते आणि त्यावेळेस ढगाळ वातावरण असतं, उष्णता खूप असते, पाऊस जर पडून गेलेला असेल आणि उन्हाचा जर चटका पडला तर निश्चितच जमीन गरम होते. त्याच्यानंतर त्याच्यातून निघणारी जी उष्णता असते तर आपली ही फळं परिपक्व अवस्थेमध्ये असतात आणि त्याच्यानंतर या फळामध्ये सुद्धा रस भरलेला असतो आणि ज्यावेळेस रस ज्यावेळेस फळामधला जो रस असतो तर त्याचं टेम्परेचर वाढेल, त्याच्यानंतरच हे फळ पूर्णतः या ठिकाणी भाजल्यासारखं होतं आणि फळं जमिनीवरती गळून पडतात. म्हणून आपल्या बागेतून हवा पूर्णपणे पास झाली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला हे तण कट करणं गरजेचं आहे. आता तण कट केल्याच्या नंतर तुम तुमच्या मनात अजून एक प्रश्न येऊ शकतो की आपण जर एवढं गवत न ठेवता डायरेक्ट जर तणनाशक मारलं तर मी तुम्हाला याचे तोटे इथंच सांगितलेले, परंतु याचं तण ज्यावेळेस आपण या आहेत ना कट करू आणि जमिनीलगत तण ठेवू तर ज्यावेळेस सूर्यप्रकाश सुद्धा पडेल तर तो पहिला गवताच्या पानावरती पडेल, कारण सूर्यप्रकाश जो असतो तर तो सुरुवातीला या ठिकाणी गवताच्या पानावरती पडतो, जमिनीवर डायरेक्ट न पडता, आणि अर्धी उष्णता पन्नास टक्के उष्णता ही या गवताच्या पानाद्वारे शोषली जाते आणि त्याच्यानंतर जी जमीन गरम होऊन आपली भाप या ठिकाणी बाहेर सोडत असते तर ती कमी होणार आणि त्याचा परिणाम विपरीत परिणाम आपल्या फळावरती कमी होणार. याच्यासाठी आपल्याला जरी तण असेल तर या ठिकाणी बारीक हाईटचं किंवा छोटं छोटं तण बागेमध्ये असणं गरजेचं आहे. आता चला मित्रांनो, तिसरा मुद्दा या ठिकाणी घेऊया. ब्रश कटरचा वापर केला तर काय?
ठीक आहे, आपण ब्रश कटरचा आता या ठिकाणी वापर केला, तण छोटला आहे, परंतु त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा तुम्हाला स्पष्ट करतो. या ठिकाणी जर आपण एखाद्या काळी कचरा जर टाकला आणि तो सडवण्यासाठी ठेवला तर या ठिकाणी काय होतं की हानिकारक बॅक्टेरिया याच्यावरती तयार होतात. याच्यावरती हानिकारक बॅक्टेरिया ज्या वेळेला तयार होतो तर ह्या काळी कचरा कुजवण्याच्या नादामध्ये ते लागतात. परंतु ज्यावेळेस हा काळी कचरा कुजून होईल तर त्याच्यासाठी हानिकारक किंवा चांगले जीवाणू दोन्ही तयार झाले, परंतु हा काळी कचरा ज्यावेळेस कुजून होईल तर त्यावेळेस याच्यामधले जीवाणू खाली आपल्या झाडांच्या ज्या मुळं असतात तर त्या मुळांकडे जाणार नाही याची गॅरंटी काय? कारण इथला काळी कचरा संपलेला आहे, त्याच्यानंतर हे जीवाणू खाली मुळावरती सुद्धा अटॅक करून नंतर आणि हळूहळू मुळा सुद्धा खराब करायला किंवा डॅमेज करायला सुरुवात करू शकतात. त्यासाठी आपल्याला उपाय काय करायचा आहे तर Trichoderma, Pseudomonas, Bacillus, Beauveria bassiana, Bacillus subtilis यासारखे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये देणं गरजेचं आहे किंवा बायोमिक्स सुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकतो. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जर आधीच आपलं क्रॉप प्रोटेक्शन म्हणजे मुळाला जे प्रोटेक्शन असतं या ठिकाणी आपल्या जैविक बुरशीचं, तरी हानिकारक जीवाणू मुळावरती अटॅक करणार नाही आणि त्याच्यानंतर त्यांना प्रतिबंध घालण्यासाठी या ठिकाणी आपले ज्या जैविक बुरशी आहे तर त्या काम करतील आणि आपल्या झाडांवर सुद्धा विपरीत परिणाम होणार नाही. त्याचबरोबर आपल्या झाडाला जे अन्नद्रव्य आपण दिलेले तर ते अपटेक करण्यासाठी सुद्धा शंभर टक्के या जैविक बुरशाचा आपल्याला उपयोग होणार आहे. त्याच्यासाठी ब्रश कटरचा जर आपण खूप वापर केला असेल, आपल्या जमिनीमध्ये गवताचं आच्छादन झालं असेल तर या ठिकाणी बायोमिक्स अथवा वेगवेगळ्या जीवाणूंचा म्हणजे बुरशींचा जीवाणूंचा वापर करायला विसरू नका, अन्यथा आपली झाडं या ठिकाणी पिवळी सुद्धा आपल्याला पडलेली दिसू शकतात. आता मुद्दा नंबर चार घेऊयात की तण नसेल तर काय परिणाम होतात. तण जर नसेल आणि आपल्या जमिनीला जर सारखा ढाळा असेल तर मित्रांनो त्याचा विपरीत परिणाम आपल्याला काही होणार नाही, कारण ज्या जमिनीमध्ये पाणी साचून राहतं त्या जमिनीमध्ये जास्त धोका असतो की आपल्या फळांना भाप लागण्याचा किंवा आपली फळगळ जास्त होण्याचा. परंतु पावसाळ्यामध्ये जर आपण तण नाही ठेवलं आणि आपल्या जमिनीमधून सरळ सरळ पाणी जर बाहेर गेलं तर निश्चित त्याचे काही परिणाम होत नाहीत. जसं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जर पाणी साचलं जमिनीमध्ये तर जमिनीमधले पाणी साचल्यानंतर सूर्यप्रकाश थेट जमिनीवरती पडतो, तण तर नाहीये, परंतु ही जमीन डायरेक्ट गरम होते, त्याच्यानंतर याची जी भाप निघते, उष्णता निघते तर या फळांना इजा करते आणि आपली फळं ही ड्रॉपिंग होऊ शकतात. त्याच्यामुळे छोटे छोटे हाईटचं गवत ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा आणि निश्चितच आपल्याला त्याचे चांगले फायदे होतील. आणि हे सगळे फायदे तुम्हाला कशा प्रकारे होतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.